मित्रांनो, आज 61 फाटा हिंद केसरीचं मैदान आणि त्या मैदानाचा गुलालाचा मान घेतलेला आहे. नाना आहेत आपल्यासोबत. आज भुंगा आणि मेहरबान गाडी पाहिली, दोन्ही लहान मापाची बैल, पण आज एकदम स्पीड लागलं गाडीला.
नाही, गाडी चांगली पळाली. तिन्ही फेर गाडी पळाली म्हणून 2 नंबर झाला. बैल चांगली जाईल.
नाना, ह्या मैदानाचं आणि तुमचं एक वेगळं आतूट नातं असल्यागत झालं. ह्या मैदानात ज्या ज्या वेळेस आलं त्या त्यावेळेस गुलाल घेऊन गेला.
गुलाल घेऊन गेलो. किती नंबर ओपन राहते गाडी गुलाल. हो.
आता आज ही जोडी ज्यावेळेस एकत्र आली, शेटनी सांगितले त्यांची ही बाईट घेतली, ही जोडी ज्या ज्यावेळेस एकत्र आली हो त्याचं नव्हतं केलं.
हो, गाडी पळाली तिथे तिथे गाडी पळाली. गाडी म्हणजे मुंबईत बी त्यांनी 2-3 एकविरेला त्यांच्या तिकडे बी एक एक नंबर केला गाडी. आणि आज येते त्या हंडी आणि पायरा त्यांचा किती रात्री 12 वाजता झाला. बैलांनी मोकळीच होती दोन्ही बी.
ना आता ज्यावेळेस तुम्ही प्रेक्षकांना दिसत असता त्यावेळेस सगळ्यांना वाटतं की तेजा पण मैदानात आला होता. बऱ्याच जणांनी मला विचारलं की नानाची मुलाखत घ्या.
ते जे आणला नाही म्हणजे कारण ती सरजीची गाडी मेन होती आपल्याला, त्या सरजी मथुरची. दादांना शब्द दिला तर दादांनी शब्द माझा पुरा केला, त्यामुळे मी आज दुसरी गाडी नव्हती. पण त्यांना जाऊन एकाच जर लागल्या, माझी भुंग्याची जर लागली, दिवाण्याची लागली तर त्या गाडीवर बसणार नाही, ह्याच गाडीवर बसणार सर्जेच्या मथुरच्या.
बघा मित्रांनो, नानांचं मन किती मोठं आहे त्याच गाडीवर. नाना असं का हो? कारण काय होतं
म्हणजे आमचं असं ठरलं होतं की एका जर गाडी आल्या, मग मिलिंद शेटचं बोलणं झालं होतं, मिलिंद शेटच्या भावांचं झालं होतं, अजय शेटचं बोलणं झालं होतं की एका जरी गाडी त्या गाडीत गाडी आल्या तर गाड्या पळवायच्या नाही, ते आपले कॅन्सल करायला पळवा. मग असं ठरलं होतं आमचं.
आता आज ती गाडी एकत्र आली दुजोडी, तुम्ही त्या गाडीवर बसला, सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली. आज अपयश भेटलं, काय वाटलं हो त्यावेळेस?
अपयश नाही, गुलाला पात्र झाली गाडी ती. पण आता कसं साईड उलटी लागली, चालतं. मथुर बी डावीनं चांगलाच पळाला पाहिजे.
म्हणजे प्रेक्षकांची इच्छा महत्वाची आहे ह्यात गुलाल किंवा काय.
प्रेक्षकाच्या इच्छेप्रमाणे त्याने गुलाला पात्र झाली ती. क्वार्टरला का होईना पण गुलाला पात्र झाली ती.
मित्रांनो, नानांच्यावर ही असंख्य जनतेचं प्रेम आहे, ते असंच राहील आणि नाना असेच मथुर असेल, सर्जा असेल किंवा तेजा या गाडीवर आपल्याला दिसतील. नाना धन्यवाद. आज दोन्ही बारीक मापाची बैल आणि हे नियोजन नक्की कसं केलं का? कारण काय होतं, एक बैल मोठा, एक बैल एक बऱ्यापैकी नियोजन असतं.
बैल पळवायचा विचार पण नव्हता. काल अचानक 6-6:30ला नानांना मी फोन केला. नानांना फोन केला आणि आमचे आकिब शेठ, आमचे पप्पू शेठ, आमचे किसन शेठ असतील, आमची जी मंडळी सावकार ग्रुपची, असं बसल्यावरती आम्ही डिस्कस केला का उद्या मैदान बघायला जायचं का, तर आपला बैल नाही म्हणून नाही असं ठरलं. पण अचानक नियोजन ठरलं आणि संध्याकाळी 6:30 वाजता मी आमचे मालशिरसचे वाघा नाना वाघमोडे आहेत, त्यांना फोन केला का आमच्या पावत्या नोंदवा, मी पायऱ्याचं बघतो भुंगाचा आणि मैदान पावत्या नोंदवल्या. पायऱ्याचा पण पत्ता नव्हता, मग पावत्या नोंदवल्या आणि मेहरबानवाल्यांना फोन केला, त्यांनी पण लगेच एक शब्दावरती हा बोलले. आणि जेव्हा जेव्हा एक जोत्यामध्ये तेव्हा तेव्हाला गोलाल प्राप्त होते. आणि गट झाल्यानंतर मेहरबान अतिशय म्हणजे पूर्ण आजारी होता. आजारी असल्या कारणाने थोडं मन थोडं हे होत होतं, पण शेवटी फायनलला 2 नंबरचे मानकरी दोघे पण.
आता मित्रांनो, या असल्या हिंद केसरीच्या मैदानासाठी 3-3 आठवडे, एक एक महिनाभर आधीच पैरे झाले असतात. आता एवढा कॉन्फिडन्स कसं काय ह्या जोडीवर? कारण काय होतं, एक एक महिना, दीड दीड महिना आधीच हिंद केसरीचं पैरा असतात.
मागच्या वेळेला एकविरेचं मैदान होतं, त्यावेळेला पण तसंच झालं. संध्याकाळी एकवीरा आईचं दर्शन घ्यायला निघालो आणि तिकडे गेल्यानंतर कळालं का एकविरेचं मैदान आहे आणि तिथे आईच्या पायथ्याशी दर्शन घेतलं आणि तिथूनच मनामध्ये काय आलं का माहीत नाही का बोलो आपला भुंगा पण इकडे पळायला आणायचा. आणि तिथेच खालचं जे मंदिर आहे एकविरेचं, तिथेच कान्हा शेटला फोन लावला मेहरबानवाल्यांना आणि त्यांनी पण लगेच आजच्या कालच्यासारखं जसं हा बोलले तेव्हा पण लगेच हा बोलले एक शब्दावरती पैरा जुळून आला आणि तिथे पण एकवीरा केसरीचा आम्ही तसंच काल पण घडलं.
आता नानांना तर अख्खा महाराष्ट्र प्रेम करतोय, बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन फॅन्स लोक असतील, आज त्यांच्याबद्दल काय सांगायचं?
आज नानांबद्दल काय नाही, खरं तर मी आज रणजित सरांना खूप मिस करत होतो. मी राहुल शेठचं खूप मनापासून धन्यवाद करेल का ज्यांनी हा त्रिकूट जुळून आला, कारण की संपूर्ण महाराष्ट्र या तीन व्यक्तींवरती प्रेम करतो. पहिलं म्हणजे मथुर, दुसरं म्हणजे सर्जा आणि आपल्या गळ्यातला तावीज म्हणजे आपल्या विठ्ठल नाना. नानांवरती प्रेम करणारा असंख्य चाहता वर्ग आहे. म्हणून त्याच्यामुळे आज इथे जो प्रेक्षक वर्ग जो आला होता तो ह्या त्रिकूट बघायला आला होता. आम्ही नानाप्रेमी आणि त्या बैलांचे चाहते आहेत म्हणून आम्ही तो त्रिकूट बघण्यासाठी इथं आलो. पण अचानक पैरा ठरला आणि योग जुळून आला ना, बैल घेऊन आलो आणि आज गुलाल प्राप्त ठरला. आनंद वाटला ती गाडी पळताना बघून. पण शेवटी बैलगाडी क्षेत्र आहे, अपयश पण होतो, यश पण येतो, काय काय नाही, पण ती गाडी जुळून आली, प्रेक्षकांच्या मनातली गाडी जुळाली आणि आज महाराष्ट्राला दाखवून दिलं जे होत्याचं नाही करून राहुल शेटने दाखवलं. खूप आनंद वाटला या गोष्टीचा.
मित्रांनो बघा, त्यांनी राहुल दादांचंही कौतुक केले, कारण का तर प्रेक्षकांच्या अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होती ही त्रिकुट एकत्र यावं आणि आज आलं एकत्र. यश येतं नाही येत, पण सगळ्यांची इच्छा पूर्ण करायची असते आणि ती राहुल दादांनी केली. शेट असाच तुमचा भुंगा तुम्हाला बोलायला ठेवल, ही जी गर्दी आहे ती कायम राहील. धन्यवाद.